तर नमस्कार मंडळी, मी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय आपल्या या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Odh Kokanachi आणि मी अनिकेत आंबरे. तर मंडळी, आज मी बघताय मी बसमध्ये बसलोय आणि भरपूर महिन्यानंतर, वर्षानंतर आमची फॅमिली, आम्ही दोघं जण फॅमिली आहोत, काटे फॅमिली आणि आंबरे फॅमिली, फिरायला चाललोय. ते कुठे चाललोय ते आकांक्षा सांगेल आपल्याला, कसं कसं कुठे कुठे फिरायचं आहे, काय करायचं आहे ते. आणि बघा कोण कोण आहे आमच्या बरोबर. इथे बाळू बसला आहे, इथे अमिषा आहे, आकांक्षा आहे, काकी आहे, पप्पा आहेत. कुठे कुठे जायचा प्लॅन आहे आपला, सांग लवकर लवकर, कसं कसं फिरायचं आहे?
जेजुरीला जायचंय, शनिवारवाडा बघायचा.
पहिला आपण आता निघालो ते कुठे जाणार आहोत? कुठे जाणार आहोत आता?
आपण जाणार आहोत खोपोलीला.
खोपोलीला.
हा, गगनगिरी महाराजांचा मठ बघायला.
आणि नंतर मग कुठे कसं काय फिरायचं आपल्याला?
नंतर
स्वामी समर्थांचं दर्शन
स्वामी समर्थांचा मठ आहे.
Okay okay. आणि लोणावळा फिरायचंय पूर्ण.
करूया. गणपतीचं दर्शन करूया.
Okay okay.
हा, वाटेत आपल्याला आणि नंतर आज रात्री आपल्याला जेजुरी गडाच्या पायथ्याशी आपल्याला थांबायचं आहे.
थांबायचं आहे.
आपण एक हॉटेल बुक केलेलं आहे.
ओके.
आणि सकाळी लवकरच गड चढायचं आहे आणि येऊन मग मुंबईच्या परतीचा प्रवास करायचा आहे.
परतीचा प्रवास.
वाटे रस्त्यामध्ये आपल्याला जर काही दर्शन होत असेल तर आपण ते करायचं.
म्हणजे आज फुल म्हणजे फिरायचा कार्यक्रम आहे आपला.
हो, अगदी फिरायचं.
वॅक्स म्युझियम पण आहे, ते पण बघूया.
ओके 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 ओके. आणि इथे प्रज्ञा आणि मम्मी पण ऍड झाले आता इकडे. आता चला जाऊया.
सावंत फॅमिली आणि म्हात्रे फॅमिली ठाण्याला जॉईन होणार आहे.
सावंत फॅमिली आणि कोण?
म्हात्रे फॅमिली
म्हात्रे फॅमिली ठाण्याला जॉईंट होणार आहेत. आता आपण निघालोय मालाडवरनं, आता थेट जाऊया ठाण्याला. दोन फॅमिली ऍड होणार आहेत, तर आपण सगळेजण आता लोणावळा फिरूया. आमच्यासोबत तुम्ही पण फिरा, तुम्ही पण व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चला मंडळी, लोणावळा फिरूया. तर मंडळी, इकडे आपल्या बरोबर आहे ना ठाण्याला सावंत फॅमिली जॉईन झाली आहे. इकडे बघताय आकांक्षाची मावशी ना?
हो.
हा, आणि काका जॉईन झालेत आपल्याला. आता पुढे ऐरोलीला कोण दुसरी मावशी जॉईन होणार ना? तिचं नाव काय? मनीषा मावशी. तर मंडळी, इथे आता म्हात्रे फॅमिली सुद्धा जॉईन झाले. ते काका आहेत आणि ही मावशी आहे आकांक्षाची आणि हे काका आहेत आकांक्षाचे. हे बघा.
हो म्हात्रे.
आता थेट मंडळी आता खोपोलीला जाणार आहे. खोपोलीला कुठे काका आता थांबायचं आपल्याला?
गगनगिरी महाराज.
गगनगिरी महाराज मठात. ओके, मग आपण आता तिकडे जाणार आहोत. तर थेट भेटूया आपण गगनगिरी महाराजांच्या मठात.
तर मंडळी, आम्ही आता आहे ना इकडे खोपोली मार्गे आम्ही आता जात होतो ना, तर म्हटलं आता नाश्ता करायसाठी थांबायचं आहे. तर इथं डोसेवाले आहेत, बालाजी डोसावाले म्हणून. इथे सगळेजण आता आम्ही थांबलो आहे नाश्त्यासाठी. काका आहेत, पप्पा आहेत इथे, हे पण काका आहेत, मावशीचे मिस्टर. तुमचं नाव काय आहे?
सावंत काका, सावंत काका.
सावंत काका. आणि मावशी इकडे आहे. तर थांबूया, नाश्ता करूया, बघूया डोसा काय मागवतोय आम्ही आता, ते पण तुम्हाला दाखवतो. नाश्ता करून मग आम्ही थेट खोपोली मठात जाणार आहे, गगनगिरी महाराजांच्या मठात.
बसून घे, बसून घे, बसून घे.
बघा मंडळी, पहिली स्टार्टिंग इथे भजी खाऊनच चालू झाले तिकडे. पोटाला आराम देण्यासाठी पहिला भजी आणि नंतर सगळ्यांनी जे ऑर्डर केले ना ते पण दाखवतो तुम्हाला काय काय ऑर्डर केलेलं आहे, कोणी कोणी काय काय. हे बघा इकडे भाऊने साधा डोसा, काकांचा साधा डोसा खाऊन झाला आहे. मेंदूवडे मागवले इकडे यांनी, इथे मम्मीने पण मेंदूवडा मागवला इकडे सगळ्यांनी. आणि मी म्हैसूर डोसा मागवला आहे, तो म्हैसूर डोसा येईल आता. त्याच्यानंतर आपण सगळेजण नाश्ता करून आपल्या मठामध्ये जाणार आहे गगनगिरी महाराजांच्या. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर आता आम्ही नाश्ता करून घेतो, चला.
फायनली अनिकेतचा म्हैसूर डोसा स्पेशल म्हैसूरवरून आलेला आहे आणि त्याचा आस्वाद आता अनिकेत भाऊ घेतोय. आणि आम्हाला आमच्या या पिकनिक वजा देवदर्शनामध्ये सर्व मार्गदर्शन अनिकेत आमरे व्यवस्थित करता येत आहे. त्यांच्यासोबत त्यांचे बाळू आमचे अभिषेक आमरे हे सुद्धा त्यांना खास आम्हाला मदत करता येत आहे. अशा प्रकारे आमचा आतापर्यंतचा प्रवास आणि नाश्ता पाण्याचा सगळा कार्यक्रम व्यवस्थित झालेला आहे. पुढची माती आणि पुढचं सगळं काय आहे ते तुम्हाला पुढे आता अनिकेत दाखवणारच आहे. आता आम्ही एक छान खोपोली येथे एका छोट्या हॉटेलमध्ये एक विसावा घेतलेला आहे. आता पुढील आता माहिती अनिकेत देईल.
तर मंडळी, आता आम्ही जिथे थांबलो होतो ना नाश्ता करायसाठी, खूप चांगला नाश्ता होता आणि खूप टेस्टी होता. आणि त्या ज्या या हॉटेलच्या मालक आहेत ना, त्या वैभवी पेंडकर, आपण त्यांना भेटूया. आणि त्यांचं तुमचं कुठे कुठे असं हॉटेल आहेत आपल्या या रोडला किंवा आपल्या कोकण पट्ट्याला, तर कुठे कुठे हॉटेल आहेत ते तुम्ही सांगा आपल्या या पाली रोडला.
आमचं पाली रोडला आहे, लॉजिंग आहे तिथे पालीमध्ये, पार्किंग आहे, मड हे पाली पार्क ह्याच्यामध्ये अष्टविनायक मंदिरच्या इथे लॉजिंग.
अष्टविनायकच्या इथं आणि नागोठणे साईडला पण आहे का?
नागोठणे इथे बालाराम हॉटेल आहे तिथे, बार रेस्टॉरंट आहे तिथे.
Okay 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 okay. तर तुमचा नाश्ता, ओके ओके.
तुम्हाला नाश्ता बालाजी डोसा तिथे पण तुम्हाला मिळेल खायला.
तुमच्या हॉटेलचं नाव सांगा एकदा.
हॉटेलचं नाव सांगा, हॉटेलचं नाव सांगा तुमच्या.
हॉटेल, या हॉटेलचं?
हा, तुमचं जे कुठलं आहे ते.
कोकण तडका हॉटेल.
कोकण तडका हे इथे आहे.
बालाजी डोसा, साई अमृततुल्य.
साई अमृततुल्य, ओके.
कधी या आमच्या हॉटेलला भेट द्या.
हो, नक्की नक्की नक्की. तुम्ही पण मंडळी जर आलात या हॉटेलला, या रोडला असाल तर इकडे मस्त असा नाश्ता करा. खूप चांगला, सर्व्हिस पण चांगली आहे, नाश्ता पण आणि टेस्ट पण फूडची एकदम चांगली आहे. तर मंडळी, इथे बघा, हे सगळेजण उभे राहिलेत. आता आम्ही फोटो काढतोय आणि पुढच्या प्रवासाला सज्ज होतोय. तर मंडळी, नाश्ता करून झालाय, पोट भरून नाश्ता केला. तुम्ही बघितला तर मी म्हैसूर डोसा मागितला होता आणि आत्ता निसर्गाचा आनंद घेत पुढच्या प्रवासाला सुरुवात केली आहे. आणि त्या काकी बोलल्या आम्हाला की इथे पुढे महाडचा गणपती आहे, त्याचा आधी तुम्ही दर्शन घ्या, नंतर मग पुढच्या प्रवासाला जा. तर मंडळी, आपण आता आलो आहे आता महाडच्या गणपतीला आणि सर्वप्रथम गणपती बाप्पाचं दर्शन घेऊनच आपण पुढच्या प्रवासाला लागणार आहोत. तर तुम्ही बघू शकता महाडच्या गणपतीचं आपल्या हे म्हणजे बाजार आहे इथला, खेळण्यांचं दुकान वगैरे, ओटी बिटी काय पाहिजे असेल तर आपण इथून घेऊन जाऊ शकतो. पाठी सगळी मंडळी आपली चालत येतात, मी आणि वाळू आम्ही लोक पुढे जातोय महाडच्या गणपतीला पाया पडण्यासाठी. रांग आहे असं मला तरी वाटतंय भरपूर. तर चला, आता आपलं आलंय फिरायसाठी तर आपण बाप्पाचं दर्शन घेऊनच जाऊया पुढे असं म्हटलेलं आणि आता बाप्पाचं दर्शन तुम्हाला पण घडवून देतो. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा पुढे. तर मंडळी, मंदिराच्या बाहेरच आहे ना हे सुंदर असं गावदेवीचं मंदिर आहे आणि बघू शकताय तुम्ही, सुंदर असा गाभारा तयार केलेला आहे त्यांनी, देवीची मूर्ती आहे इथे. तर मंडळी, आता आम्ही इकडनं आहे ना एवढ्या लांगेत फिरून फिरून पूर्ण आता आम्ही मंदिराच्या प्रवेशद्वारावरती आलो आहे आणि हे इथे समोरच आपल्या बाप्पाचं मंदिर म्हणजे मूर्ती स्थापन आहे तिथली. गाभारा गाभारा. इथे बाळू उभा आहे, आकांक्षा आहे, काका आहेत, सगळे आहेत उभे इथे. आणि आता प्रवेशद्वाराच्या आतमध्ये आम्ही प्रवेश करतोय.
तर मंडळी, मंदिराच्या बाजूलाच तुम्ही बघाल ना, सुंदर असं तलाव आहे तिथे. आणि हा हे आपलं मंदिर, वरदविनायकचं मंदिर. खूप छान वातावरण आहे इथे तलावाच्या बाजूलाच. तर मंडळी, आम्ही इथे आलो होतो ना, श्री वरदविनायक मंदिर आपलं महडचं, तिकडे आलो होतो. तर मंडळी, आपल्याला आहे ना इथे खूप जुनी काळातली गणपतीची मूर्ती पाहायला मिळाली. तिचं दर्शन देखील झालं. 1690 ते 1996 पर्यंत एवढी वर्ष मूर्ती ती इथे स्थापन होती आणि ती अजूनपर्यंत आहे. आणि ती मूर्ती आहे ना आपल्याला ह्या तलावात सापडलेली, त्या काकांनी सांगितली, जे भटजी काका आहेत ना त्यांनी सांगितली. ती मूर्ती ह्या ठिकाणी आहे ठेवलेली. आणि आता आम्ही तिचं दर्शन घेतलेलं आहे. खूप सुंदर असं दर्शन घडलेलं आहे. आणि आता आम्ही आता परतीच्या प्रवासाला म्हणजे पुढे आता लोणावळ्याला चाललो आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि तुम्हाला वरदविनायक गणपतीचं बाप्पाचं देखील दर्शन तुम्हाला घडवलं आहे. तर सगळ्यांनी. तर मंडळी, आत्ता तुम्ही बघताय आपण गगनगिरी महाराजांच्या मठाजवळ आलेलो आहोत. मी ऐकलंय इथे व्हिडिओ काढायला देत नाही आतमध्ये, तरी पण आपण बघूया. तर मंडळी, तुम्ही बघितलातच गगनगिरी महाराजांच्या मठातला आतमधला तुम्हाला दर्शन घडवून दिलं, जसं होईल तसं दर्शन घडवून दिलं, कारण का तिथे फोटो काढायला देत नव्हते, व्हिडिओ काढायला देत नव्हते. पण तुम्ही हे सुद्धा बघताय आजूबाजूचा परिसर किती सुंदर आहे इकडे या ठिकाणी. आणि आत्ता तुम्ही बघताय हे बघा इथे सुंदर असं, मी बाजूला तिथे होतो ना, तिथे मस्त आपल्या देवांच्या मूर्त्या तिथे ठेवलेल्या आहेत. शंकराची पिंड आहे, देवीचं मंदिर आहे इथे, परत गणपतीचं रिद्धी सिद्धीसोबत मूर्त्या आहेत आणि बाप्पाचं दर्शन देखील तुम्ही करताय. आणि इथे आपल्या रामाचं मंदिर आहे, श्री रामाचं मंदिर, लक्ष्मण सीता, आणि इथे अशा छोट्या छोट्या मूर्त्या आहेत. रामदास स्वामींची मूर्ती आहे, संत तुकारामांची मूर्ती आहे, एकनाथांची मूर्ती आहे इथे. इथे सगळ्याच्या आणि विठ्ठल रुक्मिणीची पण मूर्ती आहे. तर मंडळी, गगनगिरी महाराजांचं दर्शन घेऊन पुढे स्वामी समर्थांच्या मठाजवळ चाललो आणि हा निसर्गातला एक दृश्य बघा, धबधबा तिथे दिसतोय तुम्हाला. तर मंडळी, आपण गगनगिरी महाराजांच्या मठात जाऊन आलो. आत्ता आपण आलोय श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये. इकडे लोणावळ्याच्या इथे आहे ना जे स्वामी समर्थांचं मठ, माझ्या पाठीमागे तुम्ही बघत असाल. आपण प्रवेश केला आहे. हा स्वामी समर्थांचा मठ आहे. मस्त असा सुंदर असा वातावरणात आहे इकडे, खूप भारी वाटतंय.
तर मंडळी बघू शकता, मस्त सुंदर असा मठ आहे आणि इथे मस्त रांगोळी काढली आहे बघा इकडे, खूप सुंदर अशी रांगोळी काढली आणि स्वामींचं प्रतिमा आहे तिकडे. तर आपण तिकडनं जाऊया आणि आतमध्ये दर्शन घेऊया. हे बघा मंडळी, आम्ही आता आतमध्ये आलोय. प्रसन्न वाटतं आतमध्ये येऊन. तर मंडळी, स्वामींचं दर्शन घेऊन मठामध्ये थोडा वेळ शांत बसून झाल्यानंतर आम्ही निघालोय जेजुरीच्या दिशेने. तर मंडळी, आत्ता आम्ही तुम्ही बघताय बोपदेव घाटात आहे आणि इथे ती आता गाडी तुम्ही बघितली, गाडी बंद पडली होती, त्यामुळे थोडंफार ट्रॅफिक इथे झालेलं आहे आणि सुंदर असा नजारा देखील आहे. हे बघा, तुम्ही नजारा बघाल ना, खूप छान वाटतंय रात्रीचं असं बघायला. असं वाटतंय पूर्ण असे खाली असे आपण वरनं आकाशातून खाली चांदणे बघतोय, एवढ्या त्या लाईटी असं चमकतायत ना, खूप भारी. आणि लोक इथे थांबून फोटो देखील काढत होते. तर मंडळी, सगळं फिरून झालंय. गगनगिरी महाराजांचा मठ, स्वामी समर्थांचा मठ, परत कुठे गेलो होतो पहिला, त्या साईडला मी तुम्हाला सांगतो मी ते. हां, वरदविनायक मंदिरामध्ये गेलो होतो मठच्या. आणि आता आम्ही आलोय लॉजवरती. तर तुम्ही बघू शकता, इकडे एक बेडरूम आहे, या साईडला एक बेडरूम आहे आणि इकडे मस्त असं आहे बघा, हॉल टाईप आहे पूर्ण असं. खूप छान मेंटेन करून ठेवलं यांनी सगळ्यांनी. खूप मस्त वाटतंय, भारी एकदम खूप. म्हणजे असं एक बेडरूम आहे, म्हणजे इथे असं इथे चार जण, इथे चार जण, कोणा झोपायचं असेल तर इथे पण एक्स्ट्रा बेड पण एक्स्ट्रा पण गाद्या आहेत, त्या पण टाकून तुम्ही झोपू शकता. म्हणजे ऑलमोस्ट इथे 20-25 माणसं अशी आरामात राहू शकता, एवढं जागा ही मस्त आहे की. आणि असा हा असा बेसिंग पण आहे मस्तपैकी, वरती ग्रीनरी असे झाडं लावलेत, समोर आरसा तुम्ही बघताय. आणि आता तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. लेक तर आता उद्या सकाळी दिसेल, पण आमच्या लॉजच्या समोर म्हणजे ग्रीन समोर जेजुरीचं मंदिर दिसतंय बघा. तुम्हाला ओपन करून दाखवतो. हे बघा, जेजुरीचा गड पूर्ण असा. आता तो उद्या तुम्हाला दुसऱ्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेलच. हे बघा, किती सुंदर असं वाटतंय रात्रीचं.
मस्त. आणि त्याच्या बरोबर समोरच आम्ही आहे इकडे राहायला आता. तर मंडळी, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि बाजूची बेल आयकॉन देखील दाबा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला पहिला जाईल. तर चला मंडळी, भेटूया पुढच्या अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा.